हाय, झाले का सक्रात भावा बहिणींनो? सक्रातीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपली. मला म्हणा येत नाही पण म्हणते आपली कशी तरी. तर कसं आहे भावा बहिणींनो, आपल्या गावची यात्रा बी आणि संक्रांत बी संगच आहे. तर आज संदल आहे संदल. तर लय प्रयत्न केला बाय पुणेताला जत्रेला ये जत्रेला ये, म्हणले नको अगं आहे नाही मी येत. तर ह्या का आता ती नाही येत. तिला जशी पूनमकडं हो योगिताकडं होती तशी मी म्हणते ये जत्रेला ये जत्रेला, तर नाही बघा आले. बाबा बहिणीनं कुठं नाही कुठं मन नाराज आहेच आपलं. आता मी काय म्हणलं होतं, सगळं येत्याल गोळ्या मेळ्याने जत्रा हे होईल, भारी वाटल, आनंद वाटल, पण कुठं नाही कुठं तरी मन नाराज होत आहे आपलं. तर योगिता म्हणली होती की मी वावासणार आणि दुपारनं येणार.
बरं याला
बर म्हणलं ये.
धरा.
तर हे आला स्वामी,
बघा हे रडायला लागला.
स्वामी समर्थ आला बघा माझ्याकडे. तर हे आलं बघा, बघतंय टुकू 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 टुकू.
गाण्या गाण्या
समर्थ आलाय समर्थ. लय माझे भाऊ चांगले आहे, गोड आहे. तर भावा बहिणींनो का आता ह्याला खेळावते मी समर्थाला.
गणे गणे पाहिला गणे गणे
गुन्हे बाळ हाय, लय गुन्हे बाळ हाय. <laughs> बघतय टुकू मुकू टुकू मुकू टुकू मुकू. तर भावा बहिणीनं आपली योग्यता येईल आता संध्याकाळपर्यंत येईल. पुन्हा मी म्हणले मी काय येणार नाही, तर बघू तिच्या मनावलं काम असतं, निघाले तर निघल बी, नाही तर नाही तर नाही बी. आता तिच्या पोरी ही नाही म्हणल्यावर तिचं पण मन नाराजच होईल. आता त्यांची शाळा ही चाललेली आहे ही. <coughs> तर आपले समर्थ समर्थन आम्हीच करतो जत्रा चांगली बाहेरमध्ये लय वाडमध्ये करतो जत्रा आम्ही. हाय का नाही समर्थ? हं?
नुसता रडतो या गाड.
कशाचा रडतोय? त्याला सारखं घ्यायची सवय लावली, अशी खेळवायची लावली सवय, असं घ्यायची सवय लावली, मग ते झाला लापाट लापाट झाला गुंडा लापाट. नुसता मुकू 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 बघतो. असा घेतला की टुकू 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 बघतो, तिकडं तिकडं मान फिरावतो. लय हाया हुशार, हसतो पण.
चमाच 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 चमाच
बाबूजी हसतो बी समर्थ. ते बसा बघतोय इकडं तिकडं, टक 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 तुझ्याकडं बघायला लागला. अय्यो अय्यो अय्यो, लय हाय गुन्हे बाळ गुन्हे.
नट नाकाचा
हे गुणाचं आहे, गुणाचं गुणाची गुणाची गुणू. No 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 no. कसं होकार देत या. गुण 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 गुण. हो. तर भावा बहिणींनो,
रडायला लागला गप बसच नाही लय झाला लय रडायला.
यात्रा यात्रा तुम्ही पण या यात्रेला. आता बघू कोण कोण येतंय कोण कोण नाही. आता गेलती शान आणाय सारवायला, पण शान काय आता सणसूद म्हणल्यावर सगळे घेऊन गेले माणसं. मला घावलं एवढं एवढंसं शान, ते सारवायचं राहिलंय तसंच. आता एवढं अर्ध तरी कसं सारवायचं, ते गोड तरी दिसाय पाहिजे की संपूर्ण सारवून घेतलं तर बरं वाटतं ते. हाय थोडं शान, आता अनेक बघाय जायचं.
पहिले
गावलं तर गावलं. मायरू म्हणायला लागली तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मायरूचा वेगळा ताल, समीरताचा वेगळा ताल, काय तालाला हेच नाही. हाय का नाही रे बाप्पू? हा हो म्हणतोय, हा म्हणतोय, हा म्हणतोय, हा म्हणतोय, हा म्हणतोय, हा म्हणतोय. आतो आतो या जत्रेला, आतो जत्रेला या, आता आतो जत्रेला या म्हणा, जत्रेला या आतो. हा आतो जत्रेला या, जत्रेला या आतो. समर्थ कसले होकार देतोय आता. आवीनं घेतलाय त्याला, नानाला होकार देतोय लय. ओ ओ करतोय, ओ करतोय. ह्या का नानाच्या मांडी ह्या दिसतोय का?
दिसतंय.
ही काय तेव्हा का खेळावतोय आवी त्याला.
मग ज्यादा चायच्या का नाही गुलू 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 गुलू.
नानाला होकार देतोय हो करून. लय खेळत, लय हसतो. होकार जोरा जोराने देतो, एका अंगावर होतो,
आणि जोला करतो कसं करतो जोला करतो माग
लय खेळतो बाहेर. त्याला लग हे आले मायरू.
बस माग
मायरू काय म्हणते की तो आमचं बाळ का आणलं?
करल पोरग.
तेव्हा का आलीच लगेच माग. हा तिला म्हणलं तुमचं आहे वय बाळतावा, आमचं आहे,
गुड्डा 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 गुड्डा.
आम्ही देणारच नाही आता तुझ्या घरी, इथं ठेवणार आहे त्याला.
कुठं?
हे काय इथं?
इथं.
हो आम्ही दूध आणून पाजणार आहे त्याला.
कुठं?
काय तुझं मम्मी येते का तर दूध?
आम्ही एकात आणू, बाटली आणू.
हो.
तुझ्या घरी पाठवणारच नाही
हो.
कुणाला?
त्याला, समर्थाला. तू लगेच येतेच.
येणार मी तर.
इकडं आणला का नाही की लगेच येते पळू पळू. दे माझ्या मांडीव, गे माझ्या मांडीव. अरे ती एकटा रडत पडल्यावर अजिबात घेत नाही, काय नाही. लय हाय मायरोबी. तेव्हा का कशी वाकडं दाखवते. हा हा शाळेत जायचं नाही काय नाही, आणि नुसती इडीवाडी फिरते आणि कोण कुठं निघालं की मागच लागते. अं शाळेत आता नाही गेल्यावर लय मारणार आहे तुला मीच.
कोण? मी नाही जाणार.
आता जत्रा झाली का नाही म्हणजे शाळेत हालायचं, शाळेत लय हुशारी करायची नाही.
समर्थ समर्थ
नाही मी जाणार.
बघू की कशी जात नाही.
असं
नाही.
पाटी घेतली, पेन्सिल घेतली, हे केलंय आणि शाळेतच जाय नाही पोरगी.
असं
बावळाट पोरगी झाले बावळाट.
जे लक्ष झालं की
अं असलं असतं शाळा शिकायची, शाळेत जायचं, हे करायचं.
मग तुझ्या अंगावर पडी ना मी जायला खाली पडून.
आम्ही बघ समर्थाला सारखं शाळेत लावणार, त्याला एक दिवस बी घरी ठेवणार. तू लय हाया, तू जात नाही शाळेत, मग तुला काय नाही घेणार. त्याला लय काय काय घेणार आम्ही, त्याला शाळेत लावणार.
मी जाणार की शाळेत.
हम्म आम्ही त्याला लय घेणार, दप्तर घेणार, पाटी घेणार, पेन्सिल घेणार.
माझ्या आत घेणार आहे की त्याला.
हम्म आणि मग ते लघु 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 शाळेत जाणार हाया खांद्यावर
मी पण जाणार आहे.
हो असतो किती असतोय किती
टाकून. ते हसतो, लय हसतो, लय हसतो, खादा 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 हसतो, खादे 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 हसते, खुदू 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 हसते, खुदू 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 हसते, खुदू खुदू लय हसतो.
असतोय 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 असतोय.
आणि पोळी केली आमच्यात.
हा
तुम्हाला का मी काय बी करतो.
समर्थ चल खाया.
आहे का बळच म्हणते काहीतरी. हा आज माणसं पोळ्या हे करून खात्यात आणि ती बळच काहीतरी म्हणते पोरगी.
आता ह्याला काय यायची बाई चुमलचं
लय हाय काय बी म्हणते, ईड मध्ये काय बी बळच बोलती. तिला मायरो म्हणत्यात, मायरो बळच म्हणते या आमच्यात हे केलंय आणि ते केलंय.
चुमलचं चुमलचं
जा म्हणलं तूच खाजा पळ, आम्हाला नको. गेली पळून आता.
चुमलचं असं मरतं
तर भावा बहिणीनं जत्रा तर फुल चालले फुल. आपण काय अजून जत्राकडे गेलो नाही, पण तुम्हाला नक्कीच बघाय भेटेल कशी काय जत्रा आहे, कशी काय नाही, कशी चालली, कशी किती भरली, कशी काय चालली जत्रा पीर साहेबाची ही.
कडकलं कडकलं
ते तुम्हाला आज काय नाही पण उद्या नक्कीच बघाय भेटेल बघा भावा बहिणींनो.
चुमलचं मग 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 मग
आज जरा व्यवसायाला ह्याला बाया जा चालल्या त्या.
बघ बघ काय.
तर असो भावा बहिणींनो, कसं असेल तसं असेल. आता शेण हुडकून आणायचं आणि सारवायचं संध्याकाळी, सारवायचं संध्याकाळी
गोल दिसतो, गोल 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 दिसतो गोल.
म्हणजे गोड दिसतं. सारवान सुरवान केल्या गोड दिसतं मस्त पाकी. पण आपण तिकडं योगिताच्या इकडं होते म्हणून सगळीच कामं राहिले ती, नाही तर कधीच सारवान सुरवान झालं असतं, हे झालं असतं.
समर्थ.
आता सगळ्या माणसांचं मला पाहिजे शान, हे म्हणतंय मला पाहिजे, ते म्हणतंय मला पाहिजे, तरी मी सकाळ सकाळ जाऊन थोडं आणलंय, पण ते संपूर्ण सारवान होणार नाही, थोडंच अर्धच होईल. मग ते अर्ध काय बराबर दिसायचं नाही. तर समर्थ लागला घोरायला, नुसता होकार देतोय होकार.
गलतोय नंतर नाकाचं गलतोय.
हम्म. बोल की दोन.
कसं करतोय कोण पोरग ते माझ्या मांडीवर आल्यापासून कळतं भावा बहिणींना. नंतर नाकाचं समजतं समजतं.
होकार देतोय होकार.
हम्म. ते बघतोय, कसं बघतोय, कसं बघतोय या.
लय हाय भारी भारी हाय भारी बहाली हाय बहाली गुलगुली बहाली गुलगुली हाय गुलगुली गुलगुली.
कसं बघतोय बघा भावा, माझ्याकडे बघतोय भावा बहिणींना.
<laughs>